जिल्ह्यातल्या माझ्या तमाम मतदारांनी मला जो आशीर्वाद दिलाय आहे या मायबाप जनतेचा मी आभारी आहे जनता सत्यवादी आहे आणि हा विजय सत्याचा आहे तुमचा विजय होईल नाही आपण जे बोलताय शेवटच्या नाही माझा चार फेऱ्या मागी असतानाच विजय झालेला आहे उलट शेवटच्या दोन एक लास्ट बट वनला एक लीड थोडी कमी झाली आणि लास्टला आणखी वाढली त्याच्यामुळे माझा विजय हा मी पहिल्या दिवसापासून सांगतो सुरवणी हा चार तारखेला खासदार असणार आहे आणि खासदार तमाम विजय सोपा असाय वर्षाव कॅल्क्युलेशन तुम्ही केलेलं आहे पण माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेनं एवढं डोक्यावर घेतलं होतं आणि काय काय कला झाल्या आज पंचावन्न हजार मतं माझ्या आणखी एक बाहेर गेलेत नाही तर माझा विजय याच्यापेक्षाही जा जास्त मताने झालेला असता तरी हे करायचं काम बऱ्यापैकी केलेले जेवढ्या सत्ता वापरायच्या तेवढ्या वापरल्या जे काय करायचे ते केलं पण बीड जिल्ह्यातली जनता आणि शेवटवरून कुठेतरी होते त्यांच्या किंवा त्याच्यानुसार हा विजय माझा होते धारंगे पाटील फॅक्टरीत कामाला आला होता செம்மருட கேளா असं <गागाई वारी> कधी असं कधीही बोललो नाही की जरंगे पाटलांचं मराठा आरक्षणासाठी जी चाललेली चळवळ आहे या चळवळीचा आम्हाला फायदा होणार आणि मी आरक्षण दिल्ली पर्यंत मांडणार असंच बोललोय मी असं कधीही बोललो नाही पत्रकार मित्रांनी सुद्धा शांततेत आणि योग्य प्रश्न आता अशी माझी विनंती यशाचे श्रेय मी बेळ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेला दे